गोरगरिबांच्या जागा त्या ठिकाणी खाली करण्यासाठी कुणाकुणाकडून तुम्ही सुपारी घेतलेली? तुळयेच्या उसामध्ये कशासाठी तुम्ही लपून बसलेला होता? एका हाताचं बोट कशासाठी तुटलंय हे सुद्धा एकदा जनतेसमोर येऊन तुम्ही खरं मनातलं जे काय आहे ते एकदा बोलून दाखवा. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील हे अलीकडच्या काळामध्ये वैफल्यग्रस्त झालेले आहेत. उठसूट राजू शेट्टी साहेबांच्यावरती टीका करतायत. कधी राजू शेट्टी साहेबांना तोडपाणीवाले म्हणतात तर कधी हातबट्टीवाले म्हणतात. अहो आमदार साहेब, अखंड महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानला जाऊन विचारा राजू शेट्टी साहेब कोण आहेत. खरं तर तुमचीच आता चौकशी लावायला पाहिजे, कारण चंदगड विधानसभा मतदारसंघातला मतदार जाणतोय मुंबईमध्ये तुम्ही कशासाठी गेला होता, कुठल्या कुठल्या पद्धतीच्या तुम्ही खन्या गोळा केल्या, गोरगरिबांच्या जागा त्या ठिकाणी खाली करण्यासाठी कुणाकुणाकडून तुम्ही सुपाऱ्या घेतलेल्या होत्या, त्याचबरोबर तुळयेच्या उसामध्ये कशासाठी तुम्ही लपून बसलेला होता, ज्यावेळी तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि तुम्ही आतमध्ये होता त्यावेळी तुमच्या एका हाताचं बोट कशासाठी तुटलंय ते सुद्धा एकदा जनतेसमोर येऊन तुम्ही खरं मनातलं जे काय आहे ते एकदा बोलून दाखवा. परवाच एका कोल्हापूरच्या आमदारांना त्यांची जागा त्यांना आम्ही दाखवून दिलेली आहे. तुम्ही जर का यापुढे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने राजू शेट्टींच्या नादाला लागाल तर तुम्हाला उघडं पाडल्याशिवाय साहेब आम्ही राहणार नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि यापुढं शक्तीपीठ महामार्ग होणार नाही यासाठी राजू शेट्टी साहेब, आमची शक्तीपीठ महामार्ग कृती समिती आणि आम्ही सगळेजण याच्या विरोधात ठामपणानं राहू आणि देवाभाऊंचे तळवे चाटायचे आता बंद करा आणि एकदा तरी शेतकऱ्यांच्या बाजूला या, एवढंच तुम्हाला या निमित्तानं या ठिकाणी सांगतो.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News network. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News network. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.